नमस्कार मित्रांनो, ही केस स्टडी एका फ्लॅटची आहे आणि हा फ्लॅट जवळजवळ वीस वर्ष जुना फ्लॅट आहे. या फ्लॅटचं काम माझ्याकडे आलं कारण की हा फ्लॅट रिसेलमध्ये माझ्या एका रिलेटिव्हनी घेतला होता आणि ते काम मा रिनोव्हेशनसाठी हे काम माझ्याकडे आले. त्यावेळेस जेव्हा मी त्या फ्लॅटची व्हिजिट केली, व्हिजिट केल्यानंतर त्या फ्लॅटचे संपूर्ण मेजरमेंट घेतले आणि मेजरमेंट घेतल्यानंतर ज्यावेळेस संपूर्ण प्लॅन ग्रीड करून मार्गदर्शन करण्यासाठी तयार केला, त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की या फ्लॅटमध्ये याच्या आधीसुद्धा कोणतरी वास्तुतज्ञ येऊन गेलेला आहे व ह्या फ्लॅटमध्ये ज्या केलेले चेंजेस आहेत ते चेंजेस अर्थात डब्ल्यू सीची पोझिशन त्यांनी चेंज केलेली होती, बाथरूमची पोझिशन तिथेच ठेवली होती पण बाथरूमच्या आउटलेटची पोझिशन चेंज केली होती, किचनमधल्या सिंकची पोझिशन चेंज केली होती. परंतु इतका चुकीच्या पद्धतीने गाईड केला गेला होता की घराच्या एक्झॅक्ट ब्रह्मस्थानाच्या जवळ किचनचे सिंक टाकले गेले होते. त्याचबरोबर बाथरूम हा आग्नेय डायरेक्शनला होता, ते बाथरूमच्या म्हणजे बाथरूम तिथेच ठेवलाय आणि फक्त आउटलेटचा पॉईंट चेंज केला होता. त्याचबरोबर डब्ल्यू सीची जी पोझिशन होती ती ती पूर्व आणि ईशान्य दिशेला नेऊन ठेवली होती. या गोष्टींमुळे इतके प्रॉब्लेम झाले होते. त्यातल्या त्यात घराची एंट्रन्स ही पश्चिमेकडून निगेटिव्ह डायरेक्शनची एक एंट्रन्स आहे व बेडरूमसुद्धा चुकीच्या डायरेक्शनला होता. परंतु तरीसुद्धा त्या व्यक्तीने तो फ्लॅट त्याच्या पद्धतीने उपाय करून ठेवला होता, परंतु त्याला तो फ्लॅट तरीसुद्धा चांगले रिझल्ट देत नव्हता. देईल कसं काय, कारण की समस्या सॉल्व्ह झालेल्याच नव्हत्या. जुन्या समस्या ज्या काही असतील त्या तर तशाच होत्या, प्लस नवीन समस्या निर्माण केल्या गेल्या होत्या त्या वास्तुतज्ञाकडून. परंतु ज्यावेळेस मी तो प्लॅन बघितला, मी माझ्या रिलेटिव्सला फोन करून सांगितलं की या फ्लॅटमध्ये माझ्या आधी देखील कोणतरी व्यक्ती येऊन गेलेला आहे, या फ्लॅटमध्ये याच्या आधी पण काही ना काहीतरी वस्तू टाकून उपाय केले गेलेले दिसत आहेत, कारण की ही जी तोडफोड आपल्याला दिसत आहे या तोडफोडमध्ये मला समजून गेलेलं आहे की यामध्ये काही ना काहीतरी गाडलं गेलेलं आहे किंवा काही ना काहीतरी तांब्याची तार म्हणा वगैरे वगैरे इतर गोष्टी, कॉपर प्लेट एक्सेट्रा एक्सेट्रा गोष्टी काही ना काहीतरी यूज केले गेलेले आहेत. तरी देखील या व्यक्तीला समस्या होत्या म्हणून हा फ्लॅट यांनी विकलेला आहे. परंतु त्या फ्लॅटवरती मी मार्गदर्शन केलं, बऱ्याचशा गोष्टी चेंज करण्याचं आम्ही ठरवलं आणि आता तो फ्लॅट वास्तुशास्त्रानुसार एकदम परफेक्टली बसवण्यात आलेला आहे. आता यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आम्हाला सोसायटी बरोबर डिस्कस करून चेंज कराव्या लागल्या, परंतु ह्या गोष्टी केल्यानंतर आता त्या रिनोव्हेशनला काम सुरू होईल, परंतु तो रिझल्ट लगेच कस्टमरला दिसायला लागला, कारण की त्याची ओव्हर थिंकिंग, डिप्रेशन, त्याचे सोशल कनेक्शन रिगार्डिंग होणारे प्रॉब्लेम, मुख्यतः जे पैसे त्याचे वाया जाणार होते ते पैसे आज वाचणार आहेत.
बऱ्याचशा गोष्टी तिथं आम्ही चेंज करणार आहेत व बऱ्याचशा गोष्टींमुळे आता ते घर एकदम वास्तू परफेक्ट होणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. भलेही तो फ्लॅट पहिल्यांदा चुकीचा असेल, परंतु त्या व्यक्तीने ज्या वस्तू विकत घेऊन बाय केलेले होते ते देखील त्या व्यक्तीला लाभले नाही. अज्ञानी असल्यामुळे त्या व्यक्तीला माहीतच नसेल की खरे वास्तुशास्त्र काय आहे, परंतु कोणीतरी त्याचा बिझनेस तेथे साधला व चुकीचं मार्गदर्शन करून त्या व्यक्तीला शेवटी तो फ्लॅट विकावाच लागला, कारण त्या फ्लॅटने त्या व्यक्तीला एक्स वाय झेड पद्धतीचा त्रास दिलेलाच असतो. बरोबर माझी माझी संपूर्ण डिस्कशन झाली. फ्लॅट खरेदी केल्यापासून त्यांना जे जे त्रास जाणवले त्याबरोबर आम्ही डिस्कशन केलं व त्यानुसार आम्ही प्लॅन डिझाईन करून आता तो प्लॅन स्वस्तात मस्त, अर्थात थोडेशा चेंजेस करून डब्ल्यू सी बाथरूमची पोझिशनची चेंज करून बऱ्यापैकी बसवलं आहे असं म्हणता येईल. जर कोणी तुम्हाला फ्लॅट, बंगला किंवा एखादी जागा किंवा एखादं रो हाऊस असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या विक्रीसाठी उपलब्ध असतात अशा गोष्टी नीट पाहून घेत चला. प्रत्येक गोष्ट वास्तुशास्त्रानुसार बसवता येते, परंतु ती बसवण्यालायक असेल तर. जर ती गोष्ट बसवण्यालायक नसेल पण बळजबरी त्यामध्ये काही ना काहीतरी चेंजेस केले गेलेले असतील तर नक्कीच ती गोष्ट तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते. जोपर्यंत ती गोष्ट तुम्ही विकत नाहीत किंवा तिथून तुमच्या इंटेन्शन चेंज करत नाहीत तोपर्यंत ती गोष्ट तुम्हाला त्रास देत राहणार, हे कायम लक्षात ठेवा. भले वास्तूमध्ये तुम्ही राहा किंवा नका राहू, परंतु तुमच्या भावना जोपर्यंत त्या वास्तूशी कनेक्टेड आहेत ती तुम्हाला त्रास देत राहणार म्हणजे राहणार. धन्यवाद.